मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है, हौसलों में उड़ान होती है. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहल सोनाली हरचंद धोटे, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे, इतिहासातून नेमकं काय घ्यावं. इतिहास म्हणजे काय? इतिहास म्हणजे भूतकाळ, घडलेल्या घटनाचा कामवाद रीतीने मांडणी. इतिहास म्हणजे भूतकाळ. नेमकं भूतकाळाचा अर्थ काय? भूतकाळ म्हणजे नेमकं काय? जे जुन्या काळात घडून गेलं ते म्हणजे इतिहास. इतिहास म्हणजे ते वीरयोद्धा ज्यांनी इतिहास घडवला ते इतिहास. इतिहास म्हणजे इतिहास कोणाचा नाही, इतिहास शिवाजी महाराजाचा आहे, डॉक्टर आंबेडकरांचा आहे. एवढंच नाही तर ग्रंथ व महाभारताचा सुद्धा इतिहास आहे. एवढंच नाही तर आजकाल ऑनलाईनच्या जमान्यात या कम्प्युटरचा सुद्धा इतिहास आहे. इतिहास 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 कशाचा नाही? इतिहास ज्यांनी घडवला ते शूरवीर योद्धा होते. स्वामी विवेकानंदन यांचा छोटासा अथ्यकथा मांडते तुमच्यासमोर. स्वामी विवेकानंदन यांचे वडील एक त्या काळात एक वकील होते. ते त्यांच्याजवळ अन्न असून ते दानधर्म करायचे. तुम्हाला घडसिक नरेंद्रची एक छोटीशी कथा सांगत आहे. घडसिक नरेंद्रला झोके घ्यायला खूप आवडायचे. एकदा काय झालं, तो पिंपळाच्या झाडाखाली झोके घ्यायला जायचा. तर झोके घेता घेता तो पडत होता. तर तिथे राहणारे आजोबा नेहमी काळजीपूर्वक म्हणायचे, झोका घेऊ नकोस पडशील, झोका घेऊ नकोस पडशील, असे म्हणायचे. पण घडसिक नरेंद्र काही ऐकायचा नाही. म्हणून आजोबा म्हणाले, ह्या पिंपळाच्या झाडावर ब्रह्मराक्षस राहतो, ब्रह्मराक्षस राहतो. पण नरेंद्र म्हणायचे की ह्या जर मी ह्या झाडाखाली झोके घेत आहो लहानपणीपासूनच, पण आतापर्यंत मला ब्रह्मराक्षसनं काही केलं नाही, तर तुम्ही म्हणत आहे आता की ह्या झाडावर ब्रह्मराक्षस राहतो. तर स्वामी विवेकानंद असे म्हणत होते की स्वामी विवेकानंदांचा विचार असा होता की फ़र्क इससे नहीं पड़ता कि आप क्या हो, फ़र्क इससे पड़ता है की आप क्या कर सकते हो और क्या नहीं. तर इतिहास म्हणजे एवढंच नाही, तर इतिहास म्हणजे हे जिथे जिजामातासारख्या महिला होऊन गेल्या. इतिहास म्हणजे ज्या जिजामाता, त्या जिजामातांनी शिवाजी महाराजाला जन्म दिला ते म्हणजे जिजामाता. जिजामाता एक तेजस्विनी महिला होत्या. त्यांनी शिवाजी महाराजाला शूरवीर बनवण्यासाठी लहानपणीपासूनच शूरवीरांच्या गोष्ट सांगितल्या. शिवाजी महाराजाला एवढंच नाही तर शूरवीर बनवण्यासाठी बुद्धी, शक्ती व शक्तिशाली बनवले. शिवाजी महाराजाला नेहमी त्या म्हणायच्या नाही, स्वतंत्र हिंदुस्थानाला त्यांनी असे नाव दिले की त्यांनी असे स्वतंत्र हिंदुस्थानाला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचे नाव दिले व शिवाजीच्या नाजूक हृदयावर आग प्रज्वलित करून त्यांना शक्तिशाली बनवले. जाता जाता एवढंच म्हणते की इतिहास कहता है की कल कुछ है, धर्म कहता है की आज कुछ है, लेकिन धर्म कहता है की दिल सच्चा और मन अच्छा हो तो रोज सुख होगा. धन्यवाद.